विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आदिवासी विकास विभागाची भरती चालू आहे. आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला Senior Clerk आणि Statistical Assistant हा पेपर पहिल्या शिफ्टचा संपलेला आहे. पहिल्या शिफ्टचा पेपर झाल्यानंतर आपण आजच्या पेपरचं विश्लेषण करणार आहोत. मराठी, इंग्रजी, मॅथ, रिझनिंग, जी के जी एसमध्ये काय विचारलं हे आपण जाणून घेणार आहोत. पेपर सोपा होतो की अवघड होता तेही आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना आपल्याला सांगतो. यानंतर इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी Ignite Academy च्या माध्यमातून ही एक T C S I B P S पॅटर्नवरती आधारित सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा तुम्हाला सर्व एक्झामला फायदा होणार आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने काय बघणार आहोत तर Senior Clerk आणि Statistical Assistant हा जो पेपर झाला आज बावीस एप्रिलला, यामध्ये नेमके कोणते प्रश्न विचारलेले आहेत. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण घेऊया मराठी. आता मराठीमध्ये काय विचारलेलं आहे तर चुका शोधा, फाइंड the error, मराठीमध्ये याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर लिंग लिंग ओळखणे यावरती प्रश्न आहेत. एक वचन, अनेक वचन यावरती प्रश्न आलेले आहेत आणि उतारा सुद्धा आलेला आहे, पॅसेज मराठीमध्ये. मग आता तुम्ही म्हणाल सर मग एवढ्याच टॉपिकवरती प्रश्न होते का, तर असं नाहीये. पेपर संपल्यानंतर विद्यार्थी मित्रांना जेवढे प्रश्न आठवतात तेवढेच ते आपल्याला सांगतात. या व्यतिरिक्तही वेगवेगळ्या टॉपिकवरती प्रश्न असू शकतात, पण आपल्यापर्यंत जी माहिती आलेली आहे ते टॉपिक आपण तुमच्यासमोर घेतलेले आहे. त्यानंतर इंग्रजीमध्ये काय विचारलेलं आहे, तर इंग्रजीमध्ये पॅसेजवरती प्रश्न आहेत. त्यानंतर फाइंड the error किंवा स्पॉट the error यावरती साधारणतः दोन ते तीन प्रश्न आहेत. पॅराजंबल खूप जास्त प्रमाणात विचारलेला आहे. या पॅराजंबलवरती पाच ते सात प्रश्न आहेत, लक्षात घ्या. या व्यतिरिक्तही अनेक वेगवेगळे टॉपिक असू शकतात, पण आपल्याला एवढेच टॉपिक आलेले आहेत. त्यानंतर गणित बुद्धिमापन चाचणीवर काय विचारले बघा. गणित आणि बुद्धिमापन चाचणी. गणितामध्ये वेळ, वेग आणि अंतर यावरती प्रश्न आहेत. या टॉपिकवरती प्रत्येक शिफ्टला, सॉरी वेळ, वेग, अंतर प्रत्येक शिफ्टला प्रश्न आहे.
त्यानंतर शेकडेवारी, शेकडेवारीवर सुद्धा प्रत्येक शिफ्टला प्रश्न आहे, लक्षात घ्या. रेशो विचारलेला आहे, अर्थात त्याला आपण प्रमाण म्हणतो. सिम्प्लिफिकेशन आहे. त्यानंतर बुद्धिमापन चाचणीमध्ये बैठक व्यवस्था आहे, ज्याला आपण सिटिंग अरेंजमेंट असं म्हणतो. त्यानंतर नातेसंबंध आहे. त्यानंतर आकृती आहे, आकृत्यांवरती प्रश्न होते आणि अंक मालिकेवरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत, नंबर सिरीज आपण ज्याला म्हणतो. अशा पद्धतीनं आतापर्यंत आपण मराठी बघितलं, इंग्रजी बघितलं, गणित पाहिलं, बुद्धिमापन चाचणी पाहिलेली आहे. आता आपल्याला जायचं आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे जी के जी एस मध्ये काय विचारलेलं आहे. चला, पहिला प्रश्न जो आहे, आता जी के जी एस मध्ये जे चालू घडामोडी आहे, हे चालू घडामोडी दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस चे सुद्धा विचारलेले आहे. म्हणजेच मागच्या सहा ते आठ महिन्यांचे चालू घडामोडीवर जास्तीत जास्त प्रश्न होते. पुढचा प्रश्न आहे राष्ट्रपतींवर. राष्ट्रपतींवरती प्रश्न विचारलेला आहे. आता प्रश्न नेमका काय होता हे आपल्याला समजू शकलेलं नाही, पण राष्ट्रपतीवरती प्रश्न आहे. तर बघा, राष्ट्रपती संदर्भामध्ये भारताच्या राज्यघटनेमध्ये कलम नंबर बावन्न मध्ये तरतूद आहे. आता राष्ट्रपती कलम, सध्याचे राष्ट्रपती कोण, पहिले राष्ट्रपती कोण, राष्ट्रपतीची निवड कशी होते, त्याला मतदान कोण कोण करतं, राष्ट्रपतींचे अधिकार, राष्ट्रपतींना पदावरनं कसं दूर केलं जातं, राष्ट्रपतीला शपथ कोण देतं, या अनुषंगाने काहीतरी प्रश्न असू शकतो, पण राष्ट्रपतीवरती प्रश्न होता हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पंतप्रधान वीज पुरवठा योजना यावरती प्रश्न होता. मग आता लक्षात घ्या, एक योजना आहे पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली योजना.
प्रत्येक गरीब कुटुंबाला मोफत वीज देण्यासंदर्भातली ही योजना पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला चालू झालेली आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र एम I D C चे सीईओ विचारलेले आहेत. एम I D C चे सीईओ या संदर्भात प्रश्न आहे. आता एम I D C अर्थात ज्याला आपण महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असं म्हणतो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ ज्याला मराठीमध्ये आपण म्हणूया, याचे सीईओ विचारले आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी. मला वाटतं बिपिन शर्मा याचे सीईओ आहेत. तुम्ही एकदा चेक करून घ्या नेटवरती. यांच्या अगोदर पी वेलरासू होते. पुढे पहिल्या महिला डॉक्टर ज्यांनी विदेशात शिक्षण पूर्ण केलं आहे असा प्रश्न आहे. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर, पहिल्या महिला डॉक्टर ज्यांनी विदेशात शिक्षण पूर्ण केलेले आहे. अर्थात याचं उत्तर काय आहे तर आपल्या महाराष्ट्रातील आनंदीबाई जोशी याचं उत्तर असायला पाहिजे. मला वाटतं यांनी अमेरिकेमध्ये जाऊन शिक्षण घेतलेलं आहे. आर टी I कायदा दोन हजार पाच वरती सुद्धा प्रश्न आहे, right to information. R T I अंतर्गत माहिती देण्याचा कालावधी यांनी विचारलेला आहे, तातडीची माहिती किती वेळात देणं आवश्यक आहे. तर बघा आता सामान्यतः तीस दिवसामध्ये माहिती आपल्याला उपलब्ध होते. पण इमर्जन्सी केसमध्ये जर विषय स्वातंत्र्याशी किंवा आपल्या जीविताशी संबंधित असेल, जर माहिती जर माहिती जीविताशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अठ्ठेचाळीस तासात ही माहिती देणं गरजेचं आहे. किती तासामध्ये? अठ्ठेचाळीस तासात माहिती देणं गरजेचं आहे. पुढे मेगा फूड पार्क किती आहेत असा प्रश्न आहे पुढचा. याचं उत्तर चोवीस असलं पाहिजे, एकदा चेक करून घ्या तुम्ही पण. भारतातील सर्वात मोठे हायकोर्ट पुढचा प्रश्न आहे. आपण फक्त प्रश्नांचं विश्लेषण म्हणजे कोणते प्रश्न आले होते, कोणत्या विषयाशी संबंधित होते एवढीच माहिती घेतोय, पूर्ण डिटेलमध्ये आपण उत्तर जाणून घेत नाहीये, लक्षात घ्या. आज काय फक्त प्रश्न जाणून घेतोय. तर भारतामध्ये सध्या एकूण उच्च न्यायालयांची संख्या पाहिली तर पंचवीस हायकोर्ट आहेत भारतामध्ये. त्यापैकी त्यांनी विचारलेलं आहे सर्वात मोठं, तर सर्वात मोठं न्यायाधीशांची संख्या आणि कार्यक्षमता या दोन्हीही अँगलने विचार केला तर अलाहाबाद उच्च न्यायालय जे आहे ते सगळ्यात मोठं न्यायालय आहे. अठराशे सहासष्ट ला या न्यायालयाची स्थापना झाली, लक्षात घ्या. ठीक आहे, कधीची स्थापना आहे? अठराशे सहासष्ट ची जी स्थापना आहे. मुंबई, मद्रास, कलकत्ता यांची स्थापना यांच्या आधीची आहे, बासष्ट ची स्थापना आहे, अठराशे बासष्ट. पण चौथं न्यायालय अलाहाबाद अठराशे सहासष्ट ला स्थापन झालंय. पुढे पुढे त्यांनी एक विचारलेलं आहे एन एच टू महामार्ग यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर जे आहे ते काय असणं अपेक्षित सांगा. एन एच टू महामार्ग, तर हा जो महामार्ग आहे हा दिल्ली ते कलकत्ता असा हा महामार्ग आहे. ते नेमके याच्यावरती काय प्रश्न विचारला होता ते आपल्याला कळलं नाही, फक्त एन एच टू वरती प्रश्न होता एवढं समजलं.
दिल्ली ते कलकत्ता, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न न्याय सिंधू वृत्तपत्रावरती प्रश्न आहे. तर न्याय सिंधू हे आपलं मराठीतलं एक वृत्तपत्र आहे. प्रामुख्यानं मला असं वाटतं याचा जिल्हा विचारला असेल, कुठल्या जिल्ह्यातनं प्रकाशित होतं वगैरे वगैरे, असं काही प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे ममता सागर हे नाव कशाशी संबंधित आहे? आता ममता सागर कन्नड भाषेत लेखन करणाऱ्या कवयित्री आहेत, लक्षात घ्या. कन्नड भाषेत लेखन करणाऱ्या कवयित्री. पुढचा प्रश्न आहे ग्लोबल ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स वरती प्रश्न आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो जी के जी एस चे प्रश्न आपल्याला जेवढे प्रश्न आपल्यापर्यंत पोहोचले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत. तर या अनालिसिसचा तुम्हाला जर काही फायदा होत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Ignite Academy च्या माध्यमातून ह्या सगळ्या एक्झामसाठी जे रिव्हिजन सेशन घेण्यात येतात त्याचा तुम्हाला काही फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर अशा पद्धतीनं आजचा जो पेपर आहे हा मीडियम स्वरूपाचा पेपर होता. कसा होता? मध्यम स्वरूपाचा पेपर आहे, लक्षात घ्या.
खूप अवघड पण नाही आणि खूप सोपा पण नाही असं याचं हे स्वरूप आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो आपणा सर्वांना, Ignite Academy च्या माध्यमातून यानंतर इथून पुढे वेळोवेळी येणाऱ्या सर्व सरळ सेवा जाहिराती ज्या आहेत आणि त्या माध्यमातून होणारे जे पेपर आहेत या सर्व सरळ सेवा पेपरसाठी अत्यंत उपयुक्त अशी सरळ सेवेची सर्वसमावेशक T C S I B P S पॅटर्नवरती आधारित बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. T C T C S I B P S पॅटर्नवर strictly या बॅचमध्ये शिकवलेलं आहे. Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलं. या बॅचमध्ये पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे सर्व एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच Ignite Academy चं आपलं हे यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे.